माझं नाव Anvay Kulkarni. मी आज तुम्हाला टिळक पुण्यतिथी निमित्ताने एक गोष्ट सांगणार आहे. एक होता बाळ. तो त्याच्या शाळेत शिकत होता. मग त्यांची सुट्टी झाली. मग सुट्टीत सगळ्यांनी शेंगा खाल्ल्या आणि चुकून त्याची टरफलं तिथेच टाकली. पण बाळाने शेंगा खाल्ल्या नाही आणि टरफलही तिथे टाकली नाही. मग त्यांचे जे गुरुजी होते ते आले आणि म्हणाले की कोणी या शेंगांचे टरफलं टाकलेत? मग कोणीच उत्तर दिलं नाही. मग बाळाच्या गुरुजीने सगळ्यांना छड्या मारायला सुरुवात केली आणि जेव्हा बाळाची पाळी आली तेव्हा त्याने छडी मारून घेतली नाही. त्याने उभं राहून स्पष्टपणे म्हटलं, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफलही टाकली नाही आणि उचलणारही नाही. मग मग बाळ छडीपासून वाचला. त्याने स्पष्टपणे हे सगळं खरं सांगितलं. आणि moral of the story is say the truth. बाळाने ट्रूथ से केल्यामुळे त्याची छडी वाचली, म्हणजे त्याला छडी मिळाली नाही. Thank you.